माझ्या पुत्रावर दया करा.
महर्षी वसिष्ठ, महाराज दशरथांची नजर अजून रामाच्या दिव्य तेजाला ओळखू शकली नाही. परंतु आपण तर जाणताच, आपणच यांना समजवा. ब्रह्मर्षी विश्वामित्र योग्यच सांगताहेत राजन. ram युद्ध विद्येचं वेगळं दर्शन घडवणार आहे. तो स्वयं मंगल भवन अमंगलहारी आहे. समय आणि काळ उलटून जाईल, युग बदलतील, वसिष्ठ आणि विश्वामित्र पुस्तकाच्या पानावर लिखित अवस्थेत राहतील, पण रामाचं नाव धर्म आणि संस्कृती यांची ओळख बनून अमर अविनाशी असेल.
परंतु गुरुदेव, आपण
नाही राजन, तू जाणत नाहीस. विश्वामित्र तर तुझ्या पुत्राच्या कल्याणाकरताच त्याला घ्यायला आले आहेत. नाहीतर महर्षी विश्वामित्र स्वतः सुबाहू, मारीच यासारख्या असुरांचा नाश करायला समर्थ आहेत, परंतु ते सारा गौरव रामाला देऊ इच्छित आहेत.